नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
ग्राउंड हे आलं पाहिजे ना.
आम्ही काय बिल भरत नाही का?
नाशिक जिल्ह्याची वास्तविक स्थिती काय आहे?
मग मीटर कुठे?
तुम्ही धुळ्याला जा ठीक आहे, जळगावला जा ठीक आहे, बाकी सगळे लोक सायंकाळी घरात येत, म्हणजे गावात येतात, गावात राहतात, त्यांचं शेतात वास्तव्य नाही. नाशिक जिल्ह्यातला प्रत्येक शेतकरी ज्याच्या त्याच्या शेतात वास्तव्य करतोय. मग त्यांची काय कर, स्वातंत्र्य होऊन एकोणऐंशी वर्ष झाले, आपण स्वातंत्र्याचा आता दिवस
पन्नास पन्नास होऊन गेले.
पंच्याहत्तर
साजरा, आणि एकोणऐंशी वर्ष स्वातंत्र्य मिळून सुद्धा महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये शेतकऱ्याला तुम्ही अंधारात ठेवताय. ही अशी व्यवस्था एम एस सी बीची. ईस्ट इंडिया कंपनी चांगली होती ना तुमच्यापेक्षा, कमीत कमी आंदोलन केल्यावरती ऐकायची तरी, द्यायची तरी.
रात्रीच्या वीज पुरवठ्यासाठी सौंदाणे गावातील शेतकऱ्यांचे आंदोलन. मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावातील शेतकऱ्यांनी रात्रीच्या वेळी अखंडित वीज पुरवठा मिळावा यासाठी थेट महावितरण कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. शेतात वास्तव्यास असणाऱ्या या शेतकऱ्यांना रात्री वीज पुरवठा खंडित झाल्याने अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. यात विद्यार्थ्यांच्या अभ्यासापासून ते पाळीव प्राण्यांच्या संरक्षणापर्यंत अनेक गंभीर समस्यांचा समावेश आहे. वीज नसताना अनेक धोके. सौंदाणे गावातील बहुतांश शेतकरी आपल्या शेतातच राहतात. त्यांच्या घरांसाठी घरगुती वीज मीटर बसवलेले असून ते नियमितपणे वीज बिल भरतात. असे असूनही रात्रीच्या वेळी वीज पुरवठा बंद असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना रात्री अभ्यास करणे कठीण झाले आहे. याशिवाय अंधाराचा फायदा घेऊन चोरट्यांकडून शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांची, विशेषतः गायी व बैलांची चोरी होण्याच्या घटना वाढल्या आहेत. बिबट्याची दहशत आणि सुरक्षिततेची चिंता. गावकऱ्यांच्या मते सौंदाणे परिसर आणि शेतशिवारात बिबट्यासदृश्य प्राण्याचा वावर वाढला आहे. रात्रीच्या वेळी वीज नसल्यामुळे हा धोका अधिक वाढला असून शेतकऱ्यांच्या जीविताला आणि त्यांच्या पाळीव प्राण्यांना गंभीर धोका निर्माण झाला आहे. जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली. प्रशासनाकडे निवेदनाद्वारे मागणी. या सर्व समस्यांवर तोडगा काढण्यासाठी सौंदाणे गावातील शेतकऱ्यांनी एकजुटीने पाऊल उचलले. त्यांनी थेट वीज वितरण कार्यालयात अधिकाऱ्यांची भेट घेऊन जाब विचारला आणि रात्रीच्या वेळी शेतातील वीज पुरवठा कायमस्वरूपी सुरळीत ठेवण्याची मागणी केली. या संदर्भात त्यांनी शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांच्यासह मालेगाव येथील अधीक्षक अभियंता विद्युत, कार्यकारी अभियंता आणि तालुका पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांना निवेदन सादर केले आहे. शेतकऱ्यांच्या या आंदोलनामुळे आणि निवेदनामुळे प्रशासनावर तातडीने कार्यवाही करण्याचा दबाव वाढला आहे. शेतातील वीज पुरवठ्याच्या समस्येवर तोडगा निघेल अशी आशा शेतकरी व्यक्त करत आहेत.
सिंगल फेज लाईट देता येणार नाही, एसी साहेब बोलले डायरेक्ट.
बाकीकडे कसं काय चालू आहे मग?
मीटर मीटर देताना आम्ही तुमच्याकडून फॉर्म भरून घेतो
अहो आमचे मीटर वीस वीस वर्षापूर्वीचे
दाखवा ते फॉर्म कुठे.
आणि सिंगल फेज आम्ही देणार नाही.
येणार, तेव्हा काय होती व्यवस्था?
ते मीटर तर ते जुनेच आहे दादा.
मग तुम्ही आता घ्या तुम्ही, मग अहो पंचवीस पंचवीस वर्ष होऊन गेले ना.
इथं जवळपास इथं सगळे दहा बारा वर्षापूर्वीचे मीटर असणार आहे खूप लोकांचे.
अहो आमचं
आमचं झोपडं होतं, झोपडा झोपड्यामध्ये गोल्याच्या नावाने मीटर दिलं होतं.
मग
अहो सर, मग आयरे साहेब मला एक सांगा, जर तुम्ही जर पूर्ण व्यवस्था करील नाही आणि अचानक बंद केला एकच काय त्यांना
कॉन्फरन्सवर घ्या त्यांना, नाही तर
कॉन्फरन्स घ्या.
कॉम्प्रोसला घ्या एसी साहेबांना. हॅलो, एसी साहेबांना तुम्ही कॉम्प्रोसवर घ्या.
आम्हाला काय म्हणतात त्यांचं पण म्हणणं ऐकून घ्या.
इथं
लावा फोन लावा. तुम्ही का बरं घाबरता वर फोन लावायला?
ऐका, आम्हाला रात्रीची लाईट आज संध्याकाळी रात्रीची लाईट पाहिजे म्हणजे पाहिजे आम्हाला.
आता रस्ता रोको चालू आहे म्हणा. नाही तर आम्ही आता नॅशनल हायवे रस्ता बंद करायला चाललोय.
नाही तर इथं इथं या ठिकाणी मंडळी एकदम तीव्र झालेली आहे, रस्ता रोको करायची तयारी आहे.
शांत झाला.
तुम्ही एस साहेब एस साहेबांना बोला आणि आम्हाला दोन मिनिटात कळवा.
सबस्टेशनला कुलूप लागून जाईल म्हणा.
आम्ही इथंच बसलोय तोपर्यंत.
इथंच बसलेलो आहे आम्ही इथं, लगेच दोन मिनिटात कळवा आम्हाला.
लाव साहेब फोन.
तासामध्ये निर्णय घेतो, लाईट सोडतो. लावा त्यांना फोन,
म्हणजे ग्रामीण भागातल्या ग्रामीण भागातला जो विषय आहे, हा जो ग्रामीण भागातला विषय आहे साहेब,
तुम्ही लावा ना. तुमच्या आता तुमच्याकडे मंडळी आलेली आणि तुम्ही वरि वरिष्ठ अधिकारी आहात, तुम्ही फोन लावा. एसी साहेबांना फोन लावला, एसी साहेब म्हणे मी सर्व साहेबांना फोन लावतो. मग जर तुम्ही सर्व सबस्टेशनला जर सिंगल फेजची व्यवस्था केलेली होती, म्हणजे ह्या दोन फीडरला काय व्यवस्था केली नाही, डायरेक्ट अचानकच काय निर्णय घेतला तुम्ही?
आमचं एवढं दोन पाच शेतकरी राहिले असतील ना, तुम्ही उद्या सांगा, माणूस पाठवा तुमचा, आम्ही ते पण मीटर लगेच मीटर ठोकून देऊ.
मीटर ठोक, हा लगेच मीटर काढतील ते बी.
शंभर टक्के वसुली आहे.
इथे सबस्टेशन
आणि तुम्ही अचानकपणे करता. आमच्या आता मुलांचे शाळेचा अभ्यास कसं काय करायचा?
हॅलो, सबस्टेशन आहे सर.
मुलं साडेपाचला घरी येतात आणि कसं काय करायचं त्यांनी?
त्यांना साला गाडी असते. चोरी झाली लाईट नसल्यामुळे.
तुम्ही आता एक काम करा, व्हिडिओ कॉल एसी साहेबांना करा डायरेक्ट, हे पब्लिक दाखवा.
दोन म्हशी एसी साहेब आहे, तिथं कॅबिन मध्ये बसून निर्णय घ्यायचे लागवायचे.
नाही तर मग तुमच्या एसी साहेबांना एक.
त्यांनी ग्राउंडला हे आलं पाहिजे ना. नाशिक जिल्ह्याची वास्तविक स्थिती काय आहे? तुम्ही धुळ्याला जा ठीक आहे, जळगावला जा ठीक आहे, बाकी सगळे लोक सायंकाळी घरात येत म्हणजे गावात येतात, गावात राहतात, त्यांचं शेतात वास्तव्य नाही. नाशिक जिल्ह्यातला प्रत्येक शेतकरी ज्याच्या त्याच्या शेतात वास्तव्य करतोय. मग.